तर मैत्रिणींनो, गुरुवारपासूनचा सकाळपासून मी आज तुमच्यासोबत ब्लॉग शूट केलेला आहे आणि संध्याकाळी अचानक समजलं की हळदी कुंकूला जायचं आहे, तर तिथून पुढं पण मी व्हिडिओ शूट केला आहे जमन तसा थोडा थोडा, तर तुम्हाला पुढं दिसेलच. आणि ह्या चिक्क्या केल्या होत्या दोन प्रकारच्या, तर ही पहिली पद्धत होती, म्हणजे पहिल्यांदा ह्या केल्या होत्या, तर तीळ म्हणजे तीळ आणि गुळाच्या, आणि ह्या शेंगदाण्याचा कूट पण घातला आहे. त्या थोड्या नरम झाल्या, नरम म्हणजे आहे व्यवस्थित, पण नरम झाल्या, ह्याच चुकल्या होत्या, त्याच व्यवस्थित करून दुरुस्त करून अशा प्रकारे केलेल्या आहेत. आणि दुसऱ्या ज्या डब्यात आहे त्या तीळ आणि गुळाच्या फक्त केल्या होत्या वड्या, त्या पण छान झाल्या, ह्या पण छान झाल्या. चव तर दोन्हींना पण छान आहे, फक्त एवढंच की ह्या जास्त कडक नाही झाल्या. तुम्ही बघू शकताय एकदम मस्त अशा नरम तोंडात टाकतात विरघळणाऱ्या आहेत ह्या. ते बघू शकता, तुम्हाला मी एक दाखवते. चिक्की बोलू शकता तुम्ही याला, वडी बोलू शकता, तिळगुळ वडी. ते बघू शकता मस्त अशी ना नरम अशी आहे मिठाई, जशी मिठाई असते ना पेढे वगैरे मिठाई, त्याप्रमाणे झालेले आहे, खूप छान लागत आहे.
हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे मैत्रिणींचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे गुरुवारचा, आज आहे गुरुवार, संध्याकाळचे वाजलेले आहे 6, 6:15 वाजलेले आहेत. तर बाजूलाच हळदी कुंकू आहे, तर त्या येऊन सांगून गेल्यात हळदी कुंकाला या, तर पटकन अशी तयार झाले, साधा सिंपल असा लुक केलेला आहे. हे बघू शकता केस खूप असे साधेच बांधलेत आणि हे ना गुलाब लावलेला आहे, मठातून सकाळी त्यांनी आणलं होतं, तर गुलाब लावलेला आहे. छान अशी साधी सिंपलच अशी मी तयार झालेली आहे. साधी साडी ही साधीच घातलेली आहे. आणि ही ब्लाऊज म्हणतात हे दुसऱ्या साडीवरचं, ह्याच्यावरची साडी दिली घेऊन गेली हॉस्टेलला, मग ही पण नवीनच आहे, तर ह्याच्यावरचं ब्लाऊज नाही शिवलं मी, मी ह्याच्यावरती मॅच झालेली आहे. छान वाटत आहे लुक, बघू शकताय, साधा सिंपलच असा आहे. तर अशा प्रकारे लुक झालेला आहे. आणि आता जाऊन येते, मेकअप वगैरे काही जास्त नाही केलेला, जे आपलं असतं तेच तुमच्यासोबत मी अगोदरही शेअर केलेला आहे. साधा सिम्पलच असा डेली मेकअप किंवा बाहेर जाण्यासाठी हा मेकअप होऊ शकतो. ग्लो दिसतोय तुम्हाला. फक्त एकच मी क्रीम लावलेली आहे बस, आणि लिपस्टिक लावलेली आहे, त्याच्यावरती काही नाही लावलेलं. तर चला तर मग हळदी कुंकूला जाऊन येते आणि तुम्हाला दाखवतेच. तिकडे मोबाईल फोन घेऊन जाते, तर ते म्हणले थोडं शूट करा, तर शूट करते, नाही तर मग नाही. चला तर मग तिथून आल्यावरती तुमच्यासोबत कंटिन्यू करते.
तर हे बघू शकताय, हळदी कुंकूला जाऊन आले, पण तिकडे व्हिडिओ वगैरे काही शूट नाही केला मी. छान असं वाण दिलेलं आहे, चम्मच. आणि हे बघू शकताय गुलाब अशा प्रकारे लावलं होतं. तर आर्यला सांगत होते व्हिडिओ शूट करायला, त्याला काही जमत नव्हतं, तसं शूट केलेला.
तर ताईंनो जाऊन आले आहे हळदी कुंकवाला, पण तिथं काय मला काही काढायला जमलं नाही, म्हणजे मी बोललेच नाही, त्यांना विचारलंच नाही, बरोबर वाटत नाही विचारायला, म्हणून म्हणले जाऊ दे, घरी आल्यावर तुमच्यासोबत बोलते. तर दाखवलं तुम्हाला छान मस्त असं त्यांनी वाण दिलेलं आहे. चम्मच खूप छान आणि सुंदर आहे, मस्त आहे खूप.
छान असं गुलाब लावलं होतं आणि मस्त असा छोटासा व्हिडिओ शूट केला. तर इथं भात झाला होता, डाळ शिजवली होती आणि शेपूची भाजी करायची होती, तर डाळ भात झाला होता आणि ह्या मिरच्या तळणार होते. तर बघा भाजी साफ करायची होती, पीठ मळायचं होतं आणि मिरच्या ना मी कापून ठेवल्या होत्या, धुवून कापून आतमधल्या ज्या बिया असतात त्या काढून घेतल्या होत्या. कारण लास्ट टाईम त्या बिया ठेवल्या होत्या, त्याच्यामुळं ना काय काय मिरच्या तिखट लागत होत्या त्याच्यामुळं ना, आणि बिया खूप असतात म्हणून यावेळेस ना मी बिया काढून टाकल्या आणि थोडंसं अगदी मीठ भरलं, तरी पण थोड्याशा खारट लागत होत्या खाता वेळेस. तर मला असं वाटतं मीठ नव्हतं भरायला पाहिजे, पुढच्या वेळेस करेन तर मीठ नाही भरणार आतमध्ये. आणि इथे डाळ भात झालेला आहे. भाजी साफ करून धुवून स्वच्छ धुवून घेतली कापून आणि इथं भाजी घालत होते. इथं तुम्हाला दाखवत आहे, हाताला बसला होता चटका उलात सॉरी याचा प्लेटीचा, तर आता काय पकडायला पण जमत नव्हतं, अंगठ्याला चटका बसला होता. तर इथं मी ना भाजीला फोडणी करत आहे आणि भाजी आजची ना एवढी म्हणजे बरोबरच झाली नव्हती, माहीत नाही का, टेस्ट नव्हती भाजीला. तर मी शेंगदाण्याचा कूट घातला होता. छान अशी भाजी केली होती, मुगाची डाळ वगैरे काय नाही घातली, शेंगदाण्याचा कूट घातला होता, तरी पण मला तर चवच नाही लागली भाजीची. काय काय वेळेस बघा होतं असं.
भाजीची टेस्ट लागत नाही काय काय, खूप छान लागते भाजी. आणि इथं ना चपात्या राहिल्या होत्या, तर डाळ भात आणि शेपूची भाजी झाली होती आणि चपात्या वगैरे राहिल्या होत्या. आणि ही साडी कशी होती ताईंनो, नक्की कमेंट करून सांगा. कारण भरपूर जणांना ही साडी आवडली बाहेर. कलरही खूप छान आहे, स्मूथ आहे एकदम डेली यूजसाठी. मी देवीची वटी भरली होती आत्ता, तुम्हाला दाखवलं, तुमच्यासोबत शेअर केलं. जी आपली कुलदेवी आहे तिची वटी भरली होती, त्यावेळेस ही साडी वटीमध्ये म्हणजे वटी भरली त्यावेळी साडी आणली होती वटी भरण्यासाठी. त्यामुळे मी साधीच घेतलेली, पण खूप सुंदर आणि खूप छान वाटत आहे घातल्यावर पण. आणि याच्यावरचं ब्लाऊज पण नाही शिवलं, कारण मी जास्त भारीतली नव्हती घेतली साडी, हलकीच अशी घेतलेली, पण ती खूप छान आणि खूप असं वाटतं ना देवीचा आशीर्वाद असावा, कारण की देवीला वटीत साडी भरलेली मी घातली होती आणि सर्वांनाही साडी आवडली. भरपूर जण मला म्हणले साडी खूप छान वाटत आहे आणि कलरही खूप छान वाटत आहे, म्हणजे वेअर करायला पण खूप छान आणि स्मूथ एकदम आहे. मला तर खूप आवडली ही साडी. तुम्हाला आवडली की नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि हे ब्लाऊज आहे ना दुसऱ्या साडीवरचं आहे, तर मम्मीने रक्षाबंधनला घेतलेली ती साडी, सॉरी भाऊबीजला मला असं वाटतं, हां रक्षाबंधनला घेतलेली त्या साडीचा आहे ब्लाऊज. तर त्या साडीवरचं ना, त्या ब्लाऊजवरची साडी आहे ना दीदी घेऊन गेली आहे हॉस्टेलला, फंक्शन होते म्हणून दीदी घेऊन गेलेली आहे, तिला ती आवडली, पण ब्लाऊज नाही दिलं कारण फिटिंग करायला तेवढा वेळ नव्हता. तर तिला म्हणले कोणतं मैत्रिणीचं असेल ते घाल, घरात होतं गोल्डन कलरचं, पण ती विसरून गेले कारण तिने घाईघाईमध्ये निघता वेळेस साडी काढली. त्याची मम्मी पण गडबडीत होते, मला पण काही सुचलं नाही कारण मी पण टिफिन वगैरे त्यावेळेस करत होते, तिचीच बनवत होते. आणि मग अशा प्रकारे पण तिने पण साडी घातली नाही तिथे, तिने दुसरी घातली मैत्रिणीची. आणि मग ब्लाऊज मी या साडीवरतीच घातलेला आहे, कारण मॅचिंग झालेलं आहे याच्यावरती पण. आणि मला असं वाटलं हलक्या साडीचं ब्लाऊज कशाला शिवायला पाहिजे ना, कारण जास्त पण भारीतली नाही साडी, पण ती घातल्यावरती एवढी मस्त वाटत होती, खूप छान अशी वाटत होती. तर छोटासा आज मी ब्लॉग शूट केलेला आहे. मी साडी घातली, चला आपण छोटासा एक ब्लॉग शूट करावा. आणि हे बघा फूल, आणि हे फूल अष्टरचं ते फ्रीजमध्ये ठेवत आहे. आणि वाण दिलं होतं चम्मच त्यांनी, त्यांच्या घरी हळदी कुंकू होता तर त्यांनी चम्मच असं वाण दिला होता. आपल्याकडे पण लवकरच हळदी कुंकू आहे, ताईंनी थोडा वेगळा करणार आहे हळदी कुंकू, दरवेळेस थोडं वेगळं असतं. तर गेल्या वेळेसचं पण हळदी कुंकू केला होता, तोही थोडा वेगळा केला होता, आणि यावेळेस करणार आहे तोही त्याच्यापेक्षा वेगळा करणार आहे. डोक्यात 2 दिवसापासून चालू आहे काय कसं करायचं, तर एवढंच की सोबतीला कोण नाही आहे म्हणजे सामान.